उन्हाळा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर आंबा, काजू, करवंद ही सगळी फळं येतात. पण त्याबरोबरच एक महत्त्वाचं फळ आहे ते म्हणजे कोकम. कोकमाचा वापर हा जेवणामध्ये अगदी आवर्जून केला जातो, पण त्या व्यतिरिक्तही त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की कोकमाचा आपण आपल्या आरोग्यासाठी कशा पद्धतीने वापर करू शकतो, ते कशा पद्धतीने आपल्यासाठी उपयोगी आहे. पण त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Dr. Swapna तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपलं YouTube channel healthy living with doctor स्वप्नामध्ये. जर तुम्हाला आहार, आरोग्य, आयुर्वेद या विषयासंदर्भातले माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हालाही मिळत राहील. कोकम यालाच इंग्रजीमध्ये kokum butter tree, Indian butter tree, wild mangosteen tree किंवा मलबार टॅमरिन असं देखील म्हटलं जातं. याचं बोटॅनिकल नेम आहे garcinia indica. यालाच कोकणी भाषेमध्ये कोकम, आमसूल किंवा रतांबा असं देखील म्हटलं जातं. याचं साधारणतः आपण जर उत्पादन बघितलं किंवा याची झाडं जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये, कोकण भागामध्ये, गोवा, कर्नाटक, त्याबरोबरच सिंगापूर, चायना या ठिकाणी देखील याची झाडं किंवा त्याचं उत्पादन आहे ते केलं जातं. कोकमाचा वापर आहे तो आपण जेवणामध्ये वेगवेगळ्या प्रकारे करत असतो. आपण भाजींमध्ये वापरतो. कोकणापासून जगप्रसिद्ध अशी Solkadhi आहे ती बनवली जाते. कोकमाचं सार केलं जातं. कोकमाचं थंडगार असं सरबत आपण उन्हाळ्यामध्ये पितो. पण या सगळ्याबरोबरच त्याचे आरोग्यदायी फायदे देखील अनेक आहेत आणि तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. कोकमाचे जर आपण आयुर्वेदिक गुण बघितले तर ते अम्ल आणि मधुर रसाचं आहे. ते उष्णवीर्याचं आहे आणि त्याचा विपाक आहे तो अम्ल आहे आणि या सगळ्यामुळेच ते वात आणि कफदोष आहे ते कमी करणार आहे. पण याबरोबरच जेव्हा त्याचा वापर हा मिश्री बरोबर म्हणजे खडी साखरेबरोबर केला जातो तेव्हा ते पित्तशामक म्हणजेच पित्त कमी करणारं म्हणून देखील ते काम करतं आणि म्हणूनच उन्हाळ्यामध्ये कोकम सरबत अगदी आवर्जून पिलं जातं. जर त्याचे संस्कृतमध्ये जर आपण नावं बघितली तर त्याला वृक्षाम्ल असं म्हटलेलं आहे. श्रेष्ठ अम्ल म्हणजेच अम्लरसाच्या सगळ्या औषधींमध्ये ते श्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. त्याला रक्तपूरक असं देखील म्हटलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण ते पाण्यामध्ये मिसळतो तेव्हा ते पाणी लाल रंगाचं होतं म्हणून त्याला रक्तपूरक असं देखील म्हटलं आहे. त्याबरोबर त्याला तित्तिडी फलं म्हणजे जे बघण्याने सुद्धा आपली सलायवरी सिक्रेशन्स आहे ते वाढतात, म्हणजे आपली लाळ आहे ती जास्त प्रमाणामध्ये तयार होते असं देखील त्याला म्हटलेलं आहे. असं हे वृक्षाम्ल आहे किंवा कोकम आहे ते आरोग्याच्या दृष्टीने देखील आपल्याला खूप फायदेशीर आहे. आयुर्वेदामध्ये कोकम आहे ते पाचक आणि रुचिकर सांगितलेलं आहे. पाचक म्हणजे जे पचनाला मदत करतं आणि रुचिकर आहे म्हणजे रुची उत्पन्न करतं, आपल्या तोंडाची चव आहे ती चांगली करतं.
आपण जर बघितलं तर कोकम आहे ते आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी खूप फायदेशीर आहे. कोकममध्ये HCA म्हणजे हायड्रॉक्सी सायट्रिक ॲसिड असतं. हे हायड्रॉक्सी सायट्रिक ॲसिड डायजेशनमध्ये आपल्याला मदत करतं. त्याबरोबरच त्याच्यामध्ये खूप पॉवरफुल अँटीऑक्सिडंट्स असतात. कोकममध्ये अँथोसायनिन नावाचं एक अँटीऑक्सिडंट असतं की ज्याच्यामुळेच त्याला गुलाबी रंग येतो, तो त्याच्यामुळेच येतो आणि हे अतिशय पॉवरफुल अँटीऑक्सिडंट्स आहे आणि त्याच्यामुळे ते अँटी इन्फ्लमेटरी काम करतं, म्हणजे आपल्या आतड्यांवर आलेली सूज आहे ती कमी करण्यासाठी मदत करतं. त्यामुळे अर्थातच आपलं पचन आहे ते चांगलं होतं. त्याबरोबरच कोकम आहे ते आंबट आहे, अम्लरसाचं आहे आणि कुठलंही आंबट फळ आपण जरी बघितलं तरी आपली सलायवरी सिक्रेशन्स आहे ती वाढतात, म्हणजे आपली लाळ आहे ती जास्त तयार होते. त्यामुळे अर्थातच आपल्याला पचनालाही चांगली मदत होते आणि या सगळ्यामुळेच आपल्याला पचनासाठी कोकम हे अतिशय फायदेशीर ठरतं. बरोबरच आणखीन एक महत्त्वाचा फायदा आहे ते म्हणजे H. Pylori इन्फेक्शनमध्ये. कोकमामध्ये गार्सिनॉल आहे, हे गार्सिनॉल आहे ते H. Pylori infection आहे ते कमी करण्यासाठी मदत करतं आणि बरोबरीनेच त्याचे अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आहेत ती आतड्यांवरची सूज कमी करतं, त्यामुळे अल्सर होण्याचा धोका आहे तो कमी होतो. म्हणूनच तुम्हाला ॲसिडिटीचा वारंवार त्रास होत असेल किंवा H. Pylori infection असेल किंवा अल्सर होण्याचा धोका असेल तर अशा वेळेला कोकम आहे ते तुमच्यासाठी उत्तम औषध आहे. आपण जर बघितलं तर कोकण भागामध्ये किंवा गोवा, कर्नाटक या भागामध्ये देखील जेव्हा विशेष जेवण केलं जातं, म्हणजे ते शाकाहारी असो किंवा मांसाहारी असो, त्यावेळेला Solkadhi अगदी आवर्जून केली जाते. तर ती यासाठीच की ती पचनाला आहे ती मदत करते. म्हणूनच तुम्ही कोकमचा वापर आहे तो नक्की करा, तुम्ही तुमच्या जेवणामध्ये वापर त्याचा करू शकता. त्याबरोबरीनेच कोकमाचं सार किंवा कोकमाचं सरबत देखील तुम्ही नियमितपणे घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला ॲसिड लेवल्स आहेत त्या कमी होतील, अल्सर होण्याचा धोका आहे तो तुम्हाला कमी होईल. वजन कमी करण्यासाठी आपण काही ना काही उपाय हे नेहमी शोधत असतो, काही ना काही औषधं, गोळ्या हे आपण शोधत असतो, पण खरं तर औषध हे आपल्या घरामध्येच आहे. ज्यांनी ज्यांनी वजन कमी करण्यासाठी प्रयत्न केले आहेत अगोदर किंवा जे प्रयत्न करत आहेत त्यांनी गार्शिनिया हे नाव नक्कीच ऐकलं असेल. गार्शिनियाचा वापर हा वेट लूज करण्याच्या किंवा वेट कमी करण्याचे जे पावडर आहेत किंवा टॅबलेट्स आहेत त्याच्यामध्ये गार्शिनिया हे नक्की वापरलं असतं. आणि त्या गार्शिनिया गटातलीच एक वनस्पती आहे ते म्हणजे कोकम. कोकमचं बोटॅनिकल नेम आहे ते garcinia indica आहे आणि ते देखील तितकंच वजन कमी करण्यासाठी आपल्याला मदत करतं. कोकममध्ये HCA आणि जे पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे ते विशेष करून आपल्याला वजन कमी करण्यासाठी आहे ते मदत करतात. कोकममध्ये HCA आहे, हायड्रॉक्सी सायट्रिक ॲसिड आहे, ते आपल्याला डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करतं हे आपण बघितलंच आहे. त्याबरोबरच ते एक महत्त्वाचं काम करतं म्हणजे ते भूक नियंत्रणित किंवा भुकेचं नियंत्रण चांगल्या प्रकारे करतं, म्हणजे तुमची ॲपेटाईट आहे ते रेग्युलेट करतं. म्हणूनच ज्यांना वारंवार काहीतरी खावंसं वाटत राहतं, सारखे क्रेविंग्ज होत राहतात, ते कमी होण्याचं काम आहे ते याच्यामुळे होतं.
त्याबरोबरच कोकममध्ये पॉवरफुल अँटीऑक्सिडंट्स आहेत जे अँटी इन्फ्लमेटरी काम करतात, शरीरातली अंतर्गत सूज आहे ती कमी करतात. त्यामुळे अर्थातच तुमचं मेटाबॉलिझम चांगलं होतं, तुमची चयापचय क्रिया आहे ती चांगली होते, त्यामुळे तुम्हाला वजन कमी होण्यासाठी मदत होते. याबरोबरच एक महत्त्वाचं काम ते करतं ते म्हणजे जे चरबी तयार करणारे जे एन्झाईम्स आहेत त्यांना ते रोखतं किंवा त्यांना ते इनहिबिट करतं. त्यामुळे तुमची चरबी तयार होण्याची प्रक्रिया आहे ती कमी होते. बरोबरने तुमचं फॅट ॲक्युम्युलेशन म्हणजे चरबी साठण्याची जी क्रिया आहे ती देखील ते कमी करतं. तुमचं मेटाबॉलिझम वाढल्यामुळे, तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह झाल्यामुळे तुमची चरबी ही कमी प्रमाणामध्ये साठली जाते. आणि म्हणूनच वजन कमी जर तुम्ही करत असाल, तुम्हाला वजन कमी करताना वारंवार काहीतरी खावंसं वाटत असेल तर तुम्ही कोकमचा उपयोग हा अगदी आवर्जून करा. तुम्ही कोकम तुमच्या रोजच्या जेवणामध्ये तर वापरू शकताच, त्याचबरोबर मधल्या वेळेमध्ये सकाळच्या तुम्हाला काही ना काही खावंसं वाटतं त्यावेळेला तुम्ही कोकम सरबत हे नक्की प्या. त्यामुळे तुमची भूक आहे ते नियंत्रणामध्ये राहील आणि त्याबरोबरच तुम्हाला वजन कमी करण्यासाठी देखील फायदा होईल. चरकाचार्याने कोकमचा उल्लेख आहे तो हृदय औषधींच्या गटामध्ये केलेला आहे. म्हणजेच हृदयासाठी चांगल्या असणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्यापैकी एक आहे ते म्हणजे कोकम. आणि मॉडर्न रिसर्चमध्ये देखील हे दिसून आलेलं आहे की कोकम आपल्या हार्ट हेल्थसाठी खूप फायदेशीर आहे. कोकममध्ये HCA म्हणजे हायड्रॉक्सी सायट्रिक ॲसिड आहे हे आपल्याला माहिती आहेच. आणि हे जे हायड्रॉक्सी सायट्रिक ॲसिड आहे ते कर्बोदकांना म्हणजे कार्बोहायड्रेटला फॅटमध्ये रूपांतरित होण्यापासून रोखतं. बरोबरच आपण जे काही गोड पदार्थ खातो, जी साखर आपल्या शरीरामध्ये जाते, जे ग्लुकोज आहे ते ग्लुकोज देखील लिपिड्स किंवा ट्रायग्लिसराईडमध्ये रूपांतरित होण्यापासून म्हणजे चरबीमध्ये रूपांतरित होण्यापासून ते रोखतं आणि परिणामी तुमच्या शरीरातलं चरबीचं प्रमाण आहे ते कमी होतं. म्हणून हृदयासाठी जे वाईट कोलेस्ट्रॉल मानलं जातं म्हणजे LDL cholesterol जे मानलं जातं ते कमी होण्यासाठी मदत होते. बरोबरीनेच कोकममध्ये पॉलिफेनॉल्स आणि फ्लॅव्होनॉइड्स हे पॉवरफुल अँटीऑक्सिडंट्स आहेत जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते इम्प्रूव्ह करतात. कोकममुळे तुमचं डायजेशन आणि मेटाबॉलिझम आहे ते इम्प्रूव्ह होतंच, त्यामुळे तुमचं वजन देखील कमी होण्यासाठी मदत होते, त्यामुळे हृदयाचा ताण देखील कमी होतो. म्हणूनच सर्वच दृष्टीने हृदयासाठी कोकम हे अतिशय चांगलं आहे. कोकममध्ये बी कॉम्प्लेक्स आहे आणि व्हिटॅमिन सी आहे, ते अर्थातच आपली स्किनसाठी खूप चांगलं आहे, त्यामुळे आपली स्किन चांगलं राहण्यासाठी खूप मदत करतं. ते उत्तम अँटी इन्फ्लमेटरी आहे, त्यामुळे आपल्या त्वचेसंदर्भातल्या कुठल्याही इन्फ्लमेटरी कंडिशन्समध्ये ते आपल्याला फायदेशीर ठरतं. बरोबरीनेच ते इलॅस्टेज नावाच्या एन्झाईमचं काम आहे ते कमी करतं आणि त्यामुळे आपली स्किन आहे ती सॉफ्ट राहण्यासाठी आपल्याला मदत होते. त्याबरोबरच कोकममध्ये ग्लायसेरॉल नावाचं जे कंपाऊंड आहे, हे ग्लायसेरॉल आहे ते हिस्टामिनची ॲक्टिव्हिटी आहे ते कमी करतं.
हे हिस्टामिन आहे जर शरीरामध्ये वाढलं तर आपल्याला ॲलर्जिक रिॲक्शन्स येणं, आपल्याला खाज येणं या गोष्टी आपल्याला होतात. म्हणूनच तुम्हाला माहिती असेल की बऱ्याच जणांना जेव्हा अंगावर पित्त उठतं किंवा अंगाला खाज येते त्यावेळेला बऱ्याच वेळेला कोकमाचा रस लावायला सांगितला जातो किंवा कोकम सरबत पिण्यासाठी सांगितलं जातं, ते यासाठीच. म्हणूनच तुम्हाला वारंवार पित्ताचा त्रास होत असेल किंवा अंगावर पित्त उठणं या जर तक्रारी तुम्हाला असतील तर तुमच्या आहारामध्ये किंवा तुमच्या नेहमीच्या खाण्यामध्ये कोकमाचा वापर असणं किंवा कोकम सरबत पिणं हे तुमच्यासाठी फायदेशीर आहे. आपल्या आहारातल्याच एका पदार्थाने आपल्याला इतके आरोग्यदायी फायदे हे मिळू शकतात. कोकमाचं फळ आहे ते जरी 12 महिने नसलं तरी कोकमापासून बनणारे जे आमसूल आहे ते आपल्याला मिळू शकतात. त्याबरोबरच कोकमापासून बनणारा आगळ आहे किंवा कोकमाचं सरबत आहे ते अगदी 12ही महिने आपण वापरू शकतो. कोकम आहे ते वात आणि कफदोष कमी करणारं आहे, त्यामुळे अर्थातच उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी अतिशय उत्तम आहे. आणि त्याबरोबरच तुम्ही जर ते मिश्री बरोबर पिलं तर तो तुमचं पित्त देखील कमी करणार आहे. उन्हाळ्यामध्ये वाताचा चयकाल सांगितलेला आहे आणि वर्षा ऋतू म्हणजे पावसाळा सुरू झाला की वाताचा प्रकोपकाल सुरू होतो. त्यामुळे ज्या ज्या लोकांना वाताचा त्रास आहे अशांसाठी देखील कोकम पिणं हे फायदेशीर आहे. बऱ्याच वेळेला ज्यांना वाताचा त्रास असतो त्यांना आंबट पदार्थ खाऊ नका असे सांगितलं जातं, पण कोकम मात्र याला अपवाद आहे. तुम्ही कोकमाचा वापर तुमच्या जेवणामध्ये, तुम्ही कोकम सरबताचा वापर हा देखील तुम्ही करू शकता आणि त्यामुळे त्याचा फायदा हा तुम्हाला नक्कीच होईल. तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून काहीतरी महत्त्वाची किंवा गरजेची माहितीही कळली असेल अशी मी आशा करते. तुम्हाला आजची माहिती आवडली असेल किंवा गरजेची वाटली असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींनाही नक्की पाठवा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हालाही मिळत राहील. आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा. नमस्कार.